एकीकडे लोकसभा मतदारसंघातील विधानसभेत प्रस्थापित आमदारांचं वर्चस्व, मतदारसंघातील समस्यांमध्ये विविधता, राजकारणात ही विविधता, त्यात तिहेरी लढत, हे चित्र होतं पालघर लोकसभा मतदारसंघाचं. पण याच लोकसभा मतदारसंघातून भाजपचे डॉक्टर हेमंत सवरा विजयी झाले आहेत. त्यामुळे पालघर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर हेमंत सवरांचा विजय का झाला? या मतदारसंघात मुख्य लढत भाजप आणि बहुजन विकास आघाडी आहे असं वाटत असताना ठाकरे गटाने मुख्य लढतीत कशी उडी घेतली, तिहेरी लढतीत कोणाची गोची झाली, कोणते मुद्दे या निवडणुकीत गाजले, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. सागरी, डोंगरी आणि नागरी अशा तीन विभागात पालघर लोकसभा मतदारसंघाची रचना आहे. प्रामुख्यानं वनवासी बहुल असणाऱ्या या लोकसभा मतदारसंघात डहाणू, विक्रमगड, पालघर, बोईसर, नालासोपारा आणि वसई असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. या मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीत तब्बल 10 उमेदवार रिंगणात उतरले होते. महायुतीकडून डॉक्टर हेमंत सवरा, ठाकरे गटाकडून भारती कांबडी आणि बहुजन विकास आघाडीकडून बोईसरचे आमदार राजेश पाटील यांना मैदानात उतरवलं होतं. या व्यतिरिक्त Bahujan Samaj party, Vanchit Bahujan Aghadi, Bharat Adivasi party, communist party of इंडियाचे उमेदवारही रिंगणात होते. पण या निवडणुकीत भाजपच्या हेमंत सवरा यांनी सर्वाधिक मतं मिळवत विजयश्री खेचून आणलीच. पालघर लोकसभा मतदारसंघात एकूण 21,48,514 मतदारांपैकी 13,73,162 मतदारांनी आपला हक्क बजावला होता. यामध्ये 7,32,486 पुरुष, 6,40,628 महिला तर इतर 225 पैकी 48 जणांनी मतदान केलं. ज्यात हेमंत सवरांना एकूण मतांच्या टक्केवारीपैकी 43.69% मतं मिळाली. तर ठाकरे गटाच्या भारती कांबडींना 30.37% आणि बविआचे उमेदवार राजेश पाटील यांना 18.5% मतं मिळाली. आता पालघर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर बोईसर विधानसभा मतदारसंघातून राजेश पाटील, नालासोपारा विधानसभा मतदारसंघातून क्षितिज ठाकूर आणि वसई विधानसभा मतदारसंघातून हितेंद्र ठाकूर असे 3 आमदार बहुजन विकास आघाडीचे आहेत. तर पालघर विधानसभा मतदारसंघातून श्रीनिवास वनगा हे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार आहेत. त्यासोबतच विक्रमगड विधानसभा मतदारसंघातून सुनील भुसारा हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार आहेत. तर डहाणू विधानसभा मतदारसंघातून कम्युनिस्ट पार्टीचे विनोद निकोले हे आमदार आहेत. एकूणच काय तर या मतदारसंघात भाजपचा एकही आमदार नाहीये, ना या मतदारसंघात ठाकरे गटाचा आमदार आहे.
श्रीनिवास वनगा यांच्या रूपात एक आमदार महायुतीकडे आहे, तर सुनील भुसारा यांच्या रूपात एक आमदार महाविकास आघाडीकडे आहे. तर बहुजन विकास आघाडीकडे या मतदारसंघात 3 आमदार आहेत. त्यामुळे विधानसभेतील ताकदीचा विचार केल्यास या मतदारसंघात निश्चितच बहुजन विकास आघाडीचं पारडं जड होतं. त्यामुळे मुख्य लढत भाजप विरुद्ध बहुजन विकास आघाडी अशी होईल अशी चर्चा होती. कारण पालघर लोकसभा मतदारसंघाची निर्मिती ही 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत झाली आहे. त्याआधी या लोकसभा मतदारसंघाचा भाग डहाणू लोकसभा मतदारसंघात येत. त्यामुळे आपल्याला डहाणू लोकसभा मतदारसंघाचा इतिहास जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. डहाणू लोकसभा मतदारसंघाची निर्मिती 1967 साली झाली होती. 1967 ते 1996 पर्यंत या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचं वर्चस्व राहिलं. त्यानंतर 1996च्या लोकसभा निवडणुकीत चिंतामण वनगा यांनी विजय मिळवत या मतदारसंघात पहिल्यांदा कमळ फुलवलं. त्यानंतर 1999च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी विजय मिळवला. 2008 साली लोकसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाल्यानंतर आतापर्यंत या लोकसभा मतदारसंघात 4 वेळा निवडणुका झाल्या. यातील एक पोटनिवडणूक होती. पालघर लोकसभा मतदारसंघाच्या स्थापनेनंतर झालेल्या पहिल्या म्हणजेच 2009च्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचे बळीराम जाधव खासदार बनले. या निवडणुकीत चिंतामण वनगा यांना अवघ्या 12,000 मतांनी पराभव स्वीकारावा लागला होता. पण त्यानंतर 2014 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत चिंतामण वनगा यांनी बळीराम जाधव यांचा 2,40,000 मतांनी पराभव केला. त्यानंतर 2018 मध्ये चिंतामण वनगा यांचं निधन झालं आणि त्यानंतर पोटनिवडणूक झाली. या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना वेगवेगळे लढले. भाजपनं या लोकसभा निवडणुकीत राजेंद्र गावित यांना तर शिवसेनेनं श्रीनिवास चिंतामण वनगा यांना मैदानात उतरवून सहानुभूतीचा फायदा मिळवण्याचा प्रयत्न केला. पण भाजपच्या राजेंद्र गावित यांचा 19,500 मतांनी विजय झाला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजप शिवसेना युतीच्या जागा वाटपात हा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे गेला. पण उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेनं या मतदारसंघातून धनुष्यबाण चिन्हावर भाजपच्या राजेंद्र गावित यांना उमेदवारी दिली. यावेळी राजेंद्र गावित यांचा सामना बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांच्यासोबतच होता. या निवडणुकीत गावित यांनी 23,000 मतांनी विजय मिळवला. त्यानंतर एकनाथ शिंदेच्या बंडानंतर राजेंद्र गावित यांनी शिंदेची साथ दिली. त्यामुळे गावितांना पुन्हा संधी मिळेल असं वाटत होतं. पण महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ भाजपच्या वाट्याला आला. त्यामुळे भाजपनं डॉक्टर हेमंत सावरा यांना उमेदवारी दिली, ज्यानंतर गावितांच्या नाराजीची चर्चा रंगली. पण नंतर त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला, ज्यामुळे हेमंत सवरांना त्यांचा पाठिंबा मिळाला. त्यामुळे मुख्य लढत भाजप विरुद्ध बहुजन विकास आघाडी अशी होईल असं सगळ्यांना वाटत होतं. पण आदित्य ठाकरेंची रॅली ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कांबडी यांच्यासाठी फायदेशीर ठरली. पण ही रॅली शहरी पट्ट्यात प्रभावी ठरली असं दिसलं.
कारण दुसरीकडे ग्रामीण भागात रॅलीचा फायदा ठाकरे गटाला झाला नाही. मुळात ठाकरे गटाच्या उमेदवार भारती कामडी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आहे. तसंच ठाकरे गटाचे स्थानिक पातळीवर कॅडर नसल्यामुळे भारती कामडी यांना अडचणींना सामोरे जावं लागलं. तर दुसरीकडे नालासोपारा वसई विभागातील विद्यमान आमदार सोबत असल्याचा अति आत्मविश्वास आणि जनतेला गृहीत धरण्याचा फटका बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांना बसला. तसंच महापालिकेतील समाविष्ट गावांचा मुद्दा या मतदारसंघात विशेष गाजला, ज्याचा फायदा अर्थात भाजपचे उमेदवार हेमंत सवरा यांना झाला. विक्रमगड, जव्हार, मोखाडा आणि पालघर सारख्या वनवासी बहुल क्षेत्रात कार्यरत असल्यानं सावरा यांना तिथल्या मतदारांकडून मोठ्या प्रमाणात पसंती मिळाली. तसंच शहरी भागातील मतदारांचा आणि वाढीव मतांचा फायदाही महायुतीला मिळाला. तसंच महायुतीकडून उमेदवारी उशिरा जाहीर होऊनही पूर्वतयारी असल्यामुळे डॉक्टर हेमंत सवरा यांनी विजयश्री खेचून आणली. याशिवाय स्वर्गीय विष्णू सावरा यांनी आदिवासी विकास मंत्री असताना पालघर जिल्ह्यातील वनवासी बांधवांसाठी केलेल्या कामाची पुण्याई डॉक्टर हेमंत सवरांच्या पाठीशी उभी राहिली हे निश्चित. तरी तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTVच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.